तर सगळ्यांना हाय. विकी हाय कर. तर आमची कोकण पिकनिक, आता आम्ही चाललो आहे कोकणात, तर बघूया किती मजा येते. तर तुम्हाला पुढे ब्लॉग बघायलाच भेटेल. चला जाऊया. हा आला इथे खिडकीत वाकायला. विकीची इनोवा घेतले 5550 आणि अनिलची हॅरियर आहे 5060. निघतो. इथे काही पाण्याची बॉटल वगैरे घ्यायला थांबलो होतो.
अरे आता स्टार्ट झालं.
व्हिडिओ कॉल नाही उचलत.
आणि असा टाईम द्या म्हणजे मी ते टाकतो ना.
कॉल करत होतो तुला व्हिडिओ कॉल. हा.
व्हिडिओ काढतो जरा, नीट बोल. तुझा आवाज येऊ दे, तुझा आवाज येऊ.
ही अनिलची गाडी आहे आणि विकी ड्रायव्हिंग करतो एकदम रफ अँड टफ. त्याला मजा आली चालवायला कोकणामध्ये. काय पाणी बिणी बघत नाही, एकदम सुसाट चालले.
विकी
आम्ही आता वडखळच्या पुढे.
अनिल कुठपर्यंत?
वडखळ वडखळ.
ओके, रेड बुल घेतलाय.
ओके.
अरे वा, मस्त, छान.
वडका विथ पाणी.
येस.
चलो.
कशाला?
अरे मी कधी दादूस तुझ्यावर
हेंचो तू काय साधी गाडी चालवतोय तू?
एवढा फिरतो, मी कधी काचा खाली करतो? ह्याला विचार, काय हरामखोर रांडेच्या, खरं बोल ना.
ते कमवू.
रात्रीचे 2 वाजलेत. आम्ही एका ठिकाणी थांबलो पनवेलच्या पुढे. सगळे गाडीतनं डबे वगैरे घेऊन येत आहेत आणि अनिल आणि संकेत प्लॅनिंग करते जेवणाची.
ओ my God, एक नंबर,
काय
अजून कुठे गेल्या भाकर?
बसतोय?
बाबू आणि शेट अजून एक दे.
जेवण वगैरे झालं सगळ्यांचं आणि फायनली आम्ही निघालो. ड्रायव्हिंगवर मी बसलो. बोललो थोडी 4-5 वाजेपर्यंत सकाळी ड्रायव्हिंग करूया. आणि पुढे विकी आणि मागे मी, असे आम्ही ड्रायव्हिंग करत करत पुढे निघालो.
मगाशी तो काला चहा पिऊन तो पाणी प्यायला घेतलेला.
चौथी ट्रिप संपल्या. चहा पियायची आहे कोणाला? चहा पियायची आहे का?
अरे मला असं स्वप्नात पडतो पण आहे काहीतरी गाडी आपटल्यावर हा काहीतरी बोलतोय संकेताला, ते आज झोपलाय म्हणून ठीक आहे बोलतो, काही पण बडबडतो बोलतो.
जा ना, घे ना, येण्यासारखं वाकडे होतोय.
फायनली सकाळी 7च्या दरम्यान आम्ही मालवणला पोचलो आणि आता संकेतच्या मामाच्या घरी जाणार.
आम्ही इथे आलेलो मालवणमध्ये, पण काय जमलं नाही. यो इकडे कपडे घालतोय, काय जमला नाही. इकडे नांचे झोपलाय. शेवटी रिसॉर्ट बुक केलाय. तुम्हाला रिसॉर्ट तर दाखवणारच आहे आम्ही किती म्हणजे. नांच्या हा झोपलाय इथे, कारण रात्री गाडी चालवली त्यांनी. नाही असं नाही, पण अजून झोप पूर्ण नाही.
झोप पूर्ण नाही अजून.
आता रिसॉर्ट केलं तर तुम्हाला दाखवतो. इथे आलेलो मालवणमध्ये, पण काय काम जमला नाही.
कांचे जा, ही गाडी घेऊन तुला लोकेशन देतो मी त्यामध्ये.
ए नाचे सेटअप कर ना, कसं होतं.
तिथे वरती ठेव, वरती वरती ठेव, वरती वरती ठेव.
अरे त्याच्यात तुम्ही तिकडे टाक आता सीटवर चल. आणि सऊ ती गाडी तिकडे गेल्यावर ना.
कालपासून आम्ही ट्रॅव्हलच करतोय. आता चाललोय गोवा बॉर्डरला. थोडी काय ड्रिंक वगैरे घ्यायची आहे फ्रेंड्स लोकांना. आपण तर काय ड्रिंक घेत नाही, पण फ्रेंड्स लोकांची सोय करायची आहे. सकाळपासून इकडे तिकडे आमचं चाललंय. रिसॉर्ट घेतलं आणि तुम्हाला रिसॉर्ट पण दाखवतो कसं आहे. आणि आता ते रिसॉर्टमध्ये 3 दिवस राहायचं का 1 दिवस राहायचं याच्यावर डिस्कशन होणार आहे, ते पण दाखवतो. पक्की भूक लागले. चला, विकीने जेवणाची ऑर्डर दिली आहे. आता आम्ही इथे अनिल पण आहे. अनिल बोलतो कालपासून एकाच टी शर्टवर आहे, पण तसं काय नाही. मस्त आता जेवण बघूया. चिकन थाली, बांगडा थाली आणि सुरमई थाली अशी दिलेली आहे. बघूया आता जेवण येते समोर.
इथे ठेव रे.
हे असं कोकणात आल्यावर ही थाली खाण्याची मजाच वेगळी आहे. कसं वाटलं तुम्हाला टेस्ट सांगा.
एक नंबर
काय ना मग थोडंसं ऍडजस्ट कर. भाकर भात सांगू तुला मग.
बांगडा.
तर अशा पद्धतीने आम्ही जेवून निघालो. आता संकेत बोलतो, संकेतचा अट्टाहास आहे की घरी जायचं आहे.
माझ्या घरी चला, माझ्या घरी चला, इथे जवळ आहे 1 किलोमीटर.
तर आता संकेतचं घर बघूया, तिकडे बघूया.
फक्त घर दाखवायला नाही तो राहायला नाही नेत आहे, लक्षात ठेवा.
नाही राहायचं, राहायचं आवडलं तर तिथे थांबायचं, त्यांना बोलून घेऊ.
हे विकी चाल लवकर गाडी चालव.
नाही नाही नाही, मी नाही गाडी चालवत आहे बाबा.
हे अरे चाल.
हे असं आहे.
फायनली आम्ही संकेतच्या गावाला पोहोचलो. आणि कसं वाटतं गावी येऊन?
मस्त गाव आहे, त्यांनी टच करायला पाहिजे.
बरं वाटतंय. सगळे आपले भाऊ आपल्या घरापर्यंत पोहोचलेत आजच्या तारखेला.
हा विकी पण इथे आलेला आहे.
हा.
आणि खरोखर मित्रांनो, जर तुम्ही याल ना गावी तर ही मजा वेगळीच आहे खरोखर.
न्यू ते काय
संकेत गाव दाखवतोय आपलं आणि घर पण दाखवतोय.
नाही ही झाडं मी लावली आता.
वा नाईस. ही आता झाडं लावली संकेतनी.
चावी गाडीत आहे. थांब थांब चम्मी गाडीतली चावी
नाईस, वा व्हेरी नाईस वेदर. कसं वाटलं तुम्हाला येऊन?
सुंदर चांगलं घर आहे.
हे थांब, लागेल लागेल, हे नको थांब.
हे आहे थांब आहे त्याच्यात.
हे ही अशी मजा आम्ही गावाला आल्यावर करतो. काय सौकडे मस्त प्रेशरचे पाईप आहेत.
हे चांगलं विकी शर्ट आवडलं, बरं होतं.
मग माझा आणलाच तो.
मग
अगरबत्ती कुठे आणला?
हे विकी, ते काय घेतलंय? काय ते?
मग मच्छर पाठवू का आणायला?
ते तांदूळ आणि हे घेतलंय.
अगरबत्ती सगळे.
चाललंय डिस्कशन.
जा दोन घेऊन, मग एक घेऊन ये मच्छर अगरबत्ती.
पाच नाही, पाचशे घे. पाचशे माझ्या ठेवलं नंतर रात्री परत घेऊन जाऊ काय फरक माझ्याच बसते ना आपल्याला.
सौ आता काय कर बनवतोय? काय चाललंय?
पाचशे पाकिटं घे ना मच्छरची.
बघू बघू. आता इथे नानचे सगळं हे करतोय आपल्याला मॅनेजमेंट. आणि इथे वैभवनी आणलंय सिलेंडर, उफलणार नाही असं फक्त बघ. आणि हे शेगडी. आता आम्ही जेवण बनवतो इथे. सगळे तांदूळ बिंदूळ आणलेत. स्पीकरची गाणी चालू होती, तर तुम्हाला दाखवतो आमचा डान्स कसा असतो नंतर थोडा वेळ.
काल उडला, काल उडला, परवा उडला.
नाही आणलेलं तसा. नाही ते पण दुसरं पण बोललो, हा प्लॅस्टिकचं तरी.
रात्रीचे 12 वाजले. आमचा मस्त एन्जॉयमेंट झाला. पहिलाच दिवस होता आणि मस्त एन्जॉय केलं. आता आम्ही आलो तारकर्ली बीचला. रात्रीचा 1 वाजलाय, पण सॉलिड मस्त एन्जॉय केला. आता बघूया उद्या कसं काय आपलं एन्जॉय.
फिलिंग मस्त आहे. रात्रीचं बीचवर फिरणं आहे ना, एकदम ऑसम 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 फिलिंग. शांतता आहे, पीस पीस, एकदम peace, peace of the life.
पिकनिकचा आमचा दुसरा दिवस. आम्ही मालवणला मच्छी बघायला चाललो आहे. बाकीचे विकी वगैरे सगळे पुढे गेलेत, मी आणि अनिल मागे होतो. आता बघूया मार्केटमध्ये मच्छी. ॲक्च्युली लिलावासाठी आलो आहे आम्ही. लिलावात काय काय मच्छी भेटते ती.
आम्हाला पपीचे काका पण भेटले. काका पण बोलतात की मच्छी एवढी खास नाही आहे, बोटी वगैरे सगळ्या बंद झाल्यात, आता वादळी वाऱ्याचं वातावरण आहे, त्यामुळे काही मच्छी पण एवढी खास नाही आहे. मग आम्ही तिकडनं शेवटी निघालो. काकांनी आम्हाला एक आयडिया सांगितली. काका बोलले आपण फ्रोझनची मच्छी बघूया, फ्रोझनची मच्छी पण चांगली असते, तर बघूया जाऊन कशी आहे ती. म्हणून आम्ही मच्छी बघायला निघालो. मग आम्हाला पापलेट दाखवले, सुरमई दाखवली, पण सुरमई मस्त होती. बाकीच्यांचं लक्ष पण सुरमईकडेच होतं. मग शेवटी सुरमई घेतली.
तुला ओली पाहिजे का?
ओली पाहिजे मला.
मला सुकी पाहिजे.
हा, सुकी पाहिजे.
तर आमची निघायची आता सगळी तयारी चालू आहे. हा बसला इथे, बॅगा वगैरे भर रे बाबा लवकर लवकर.
भरल्या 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 भरल्या, रेडी आहे फक्त.
आणि आता या रूम मध्ये कोण कोण बसतंय बघूया. या रूम मध्ये अनिल आहे, संकेत आहे, ते बाकीच्यांची तयारी चालू आहे.
आंघोळ बाकी, आंघोळ बाकी.
तुझं झालं का सगळं?
झालं, एकदम रेडी आहे.
ओके,
कडक मध्ये रेडी आहे.
चला.
नानचे गाडीत बॅगा वगैरे भरतोय आणि बाबू आपली मस्त गाडी टकाटक करतोय, पुसतोय वगैरे.
याचा शर्तींचा चालू आहे. काय चालू आहे रे? हा शर्ती बघतोय. हे चल लवकर.
हा आमचा शाकीर भाई.
ते सगळ्याची तयारी चालू आहे. चला चला करतोय हा. आता कुठे जायचं आपल्याला पहिले?
आता आपल्याला जायचंय मंदिरात. मंदिरात जायचंय. हे आमचं हॉटेल आहे समोर. समोर हॉटेलच्या समोर दत्त मंदिर आहे. ते आम्ही आता दत्त मंदिरच्या पाया पडायला आलो, देवाच्या पाया पडायला आलो.
सगळं सामान वगैरे भरायचं चालू आहे.
तो घे ना मग, हे डबे धुवायला सांग. हा, हे डबे येईल ना चिकन.
चिकन आहे का त्यात? ओके. बाकी
आम्ही कोकणात आलो आहे आणि तुम्हाला माहितीच असेल मालवणमधलं कासारटका हे देवस्थान खूप प्रसिद्ध आहे. आम्ही इकडे दर्शनासाठी थांबलो. आता सगळे गाडी वगैरे पार्क करून येतात. आता आम्ही दर्शन घेतोय.
नंतर आम्ही आलो भगवती देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये सुंदर असं मंदिर आहे कौलारू, एकदम जुन्या काळातलं. आणि त्याचा आजूबाजूचा परिसर पण अतिशय सुंदर आहे आणि एक मोठा तलाव आहे. एकदम मन प्रसन्न झालं येऊन. सगळे आपण मस्त रिलॅक्स होत आहेत आता.
जसं वरती पाणी भरायचं येतं.
बाबू काय काय घेतलं?
तो मार्लेश्वर.
नाही बाबू काय काय घेतलं?
बेलफलचं
ओके, हे ज्यूस घेतलं का?
अरे वायफायचं स्कॅन आहे.
अरे वा, हे सगळे ज्युसेस वगैरे घेतात. तू कुठला ज्यूस घेतला?
त्यांनी कोकोनट ऑइल घेतलंय.
झाली शॉपिंग, चला आता. हे आलो आम्ही संकेतच्या आत्याच्या घरी.
राहू दे.
चिकन गरम करायला ठेवलंय आणि असे मस्त घावणे आलेत. कोकणात आल्यानंतर घावणे खाण्याची मजाच वेगळी. संकेतच्या आत्याकडे आलोय आणि संकेतच्या आत्या आणि सगळे आता घावणे खायला बसतात.
डॉक्युमेंट मध्ये पाठवू.
यांनी घावणे खाल्ले आता आणि यांची झाले लावणी.
लावणी एकदम मस्त होते.
आवडले?
हा, एक नंबर होते लावणी.
भरपूर आहे बाबा.
संकेतच्या गावाला आलेलो आहे आणि मागे बघू शकता दोन आत्या संकेतच्या. हा मस्त नारळ दिले, लाडू, काजू आणि घावणे पण कसे
कालच जाऊन आलो दुपारी, थांबलो नाही.
गावणे एक
होते घावणे?
आपलं जेवण
नंबर होते.
एक नंबर घावणे होते.
झोपलेला भरत होता ना
मस्त. गावाला आल्यानंतर गाववाल्यांचं जे प्रेम असतं ते खरोखर वेगळं असतं आणि जगा वेगळं असतं. आपल्या मुंबईवाल्यांना तसं प्रेम नाही देत आहेत, बरोबर का नाही?
ते आपल्याला कोकणातच भेटेल, बाकी कुठल्या साईडला भेटत नाही.
हां, बिसलरी घेतल्या तशा अशा बिसलरी सोय करतो.
पाण्याची एकदम बिसलरी बेस्ट.
हा आहे मालवणचा नाका.
आता आम्ही आलोय मालवणमध्ये हडी, आणि हडीतून आता आम्ही जाणार पानजुवा. हे बघा आमच्या मित्राचं गाव तुम्हाला दाखवतोय, खाडीच्या त्या साईडला आहे. तर आता तुम्हाला आम्ही किती मजा करणार त्या खाडीच्या त्या साईडला. गाड्या आम्हाला इकडे पार्क करायला लागतात मागच्या साईडला. आणि बघा आता आम्ही या होडीतून या गावात जाणार. तर अशा पद्धतीने आम्ही त्या गावी निघालोय. हा, आम्ही सामान आणि आम्ही 4-5 जण असे चाललोय.
त्या बाजूला पहिल्या पहिल्या ह्याच्यात राऊंड मध्ये आम्ही चाललोय सामान घेऊन. हा, नंतर ही लोक येतील. अनिल शेठ, सगळं सामान आणा, बाकीचा उरलेला.
तर हे नंतर दुसऱ्या ट्रिपला येत आहे ना तुम्ही? हे दुसऱ्या ट्रिपला येतात. पहिल्या ट्रिपला सामान आणि आम्ही चाललोय.
बाबू पण येत होता का?
ये लागलं नागोबा डुलाला, पक्की मजा येणार आहे असं वाटायला लागले यांना.
अरे फुल सामना आलाय बोलतात, फुल टफ फाईट दोघांमध्ये.
हरला मातू.
कसं वाटलं तुम्हाला प्रवास करून?
एक नंबर खास करून ह्याला लय आवडलंय, ह्याची फुल थरथरते.
वाटला पण इथे एक पोरगा जाम घाबरलाय बिचारा.
काय काय झालं त्याला?
त्याला ढकला ना.
त्याला भीती वाटते.
तो बा हे त्याच्याकडे बघ, हे rohan याला घे. हे याला भारी आहे. मागा तुझ्यापेक्षा तो तरी परवडला, पाण्याला घाबरतो.
ही अशी आम्हाला गाडी भेटली आणि हे यांची चालले धांदल हे नेण्यासाठी. हा, ही आयडिया बघ किती जबरदस्त मस्त. आपली डोंबिवलीची पोरं आल्यावर तर कुठेही गाजवतातच.
पाटण
हा,
येतो बाजूला तू. अरे येणार तुम्ही पुढे, गाडी पुढे गेले की आम्ही येणार.
तर तुम्ही बघू शकता मुलांनी, आपल्या डोंबिवलीच्या मुलांनी कसा जुगाड लावलाय. कुठेही गेला तर यांचा जुगाडामध्ये पहिला नंबर.
मी जेवलो तिकडे तेव्हा त्यांनी नाश्ता केलेला.
आता मी इकडे आलो काकांकडे. आता इथे थोडं रिलॅक्स हो, त्याच्यानंतर थोडं आता चिल मारू आणि मग संध्याकाळी फिरू.
हा मथुरला दिला, बकासूरला काढला, मथुरला दिला फायनल, सेमी फायनल.
तर तुम्हाला गाव कसं आहे ते आम्ही आता या व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार. आडी पांजुवाला आलोय आणि तुम्ही बघा हे आणि अनिलनी
मस्त ओरिजिनल आहे, झाडावरून काढले.
सगळे बसलेत आणि असं मस्त अशा बाजूला आम्ही सगळं बसलो. संध्याकाळची वेळ झाली, मस्त कांदे पोह्यांवर ताव मारला, चाय पिला आणि आता आम्ही चाललोय मस्त बोटिंग करायला.
बोटिंग
बघूया किती मजा येते, कशी बोटिंग करतोय काय. आणि
एकदम भारी. बघूया साईट सीन एकदम दाखव ना. फक्त माझाच प्रॉब्लेम आहे, पण मी चाललोय.
सगळे लाईनीत येत आहेत मस्त, सगळे कांदे पोहे चाय वगैरे पिऊन मस्त थोडा आराम केला, झोपले, चाय वगैरे पिऊन आता निघाले. ही पूर्ण बोटीची टीम आहे. ही आम्ही चाललोय बोटीत पूर्ण एक्सप्लोअर करायला. आपला जो काय गाव आहे, आम्ही ज्या गावात राहिलोय. हे बघा सगळे लाईफ जॅकेट घालून, आणि प्लीज लाईफ जॅकेट सगळ्यांनी घाला, ते कंपल्सरी आहेत. आणि तुम्ही बघता जबरदस्त एकदम.
हाय फ्रेंड्स, तर मी आता पिकनिकला आलो. एवढा आम्ही 3-4 दिवस झाले एकत्र आहोत. आता मी सगळ्यांचा बाईट घेतोय, कोणाच्या भावना कशा निघतायत त्यात आपण बघूया. चला. बाबूशेठ मोठा गाव.
कसं आहे निसर्गाचं बघा, हे आयुष्यातले
बोल बोल. जाम मजा.
ओके, मस्त, फाईन. अनिल भाई, देवीचा पाडा.
एक नंबर आहे, एकदम साईड एकदम जबरदस्त वाटतंय, गार्डन गार्डन झालं ते.
Thanks to Vicky Sheth.
Vaibhav आमचा बेस्ट फ्रेंड.
कोण म्हणतो मित्रांचे प्लॅन सक्सेस होत नाही, आम्ही करून दाखवला. जबरदस्त वातावरण आहे.
हे आणि
एक नंबर.
चकडेवाला आपला.
आमच्यामध्ये एकच फक्त घाबरणार आहे, गौरव रांचे म्हणून.
गौरव.
त्याला पण आम्ही ताकद दाखवून दिली.
घाबरतोय पण मग मित्रांच्यामुळे मी आलेलो आहे.
आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगा.
यस.
प्रवास आणि येड जवळ मित्र हेच ऑलवेज सक्सेसफुल होतात.
एक नंबर मजा आहे. आम्ही केलेला सक्सेस प्लॅन.
माझा बच्चा.
हे जे हा जो एक्सपिरियन्स आहे ना, कधी घेतला नाही आयुष्यात, पण आता घेतोय.
काय
अतिशय खूप मजा येते. आणि ह्याच्यात अजून आम्ही याच्या पुढे काहीतरी करूच, त्याच्या पण लाईव्ह अपडेट टाकू तुम्हाला. बस.
विथ बेस्ट बडी.
मी एकच बोलील फक्त, thanks to Vicky Sheth.
वा, एक प्रेम निघालं बाहेर.
Thanks to Vicky Sheth. हे जे अनुभवलं आम्ही, that is awesome, awesome.
yes. आम्ही असं बोटीतनं प्रवास करत होतो आणि विकीने बुवा हातात घेतलेली आहे. कसं वाटतं बोट चालवताना? मस्त. त्याला जिथे जातो तिथे सगळं लागत असतं त्याला, तो ते सगळं करत असतो. असं मी जेवायला बसलोय. काकांनी मस्त जेवण केलं. माझं शनिवार होता म्हणून मी व्हेज खाल्लं. काकी एक नंबर बनवलंय. भाजी तर मला खूप आवडली. यांचे अजून कमेंट्स आलेले नाहीत.
आम्हाला कमेंट करायला मिळत नाही, जेवतोच आहे आम्ही.
पिकनिकचा आमचा तिसरा दिवस. सकाळी उठून बघितलं तर मस्त पाऊस पडतोय. बाकीच्यांची सगळ्या बॅगा बिगा भरून सगळे रेडी झालेत. काही लोकांचा नाश्ता चालला आहे, काही जण नाश्ता करतायत आणि इकडे अनिल आणि यांच्या गप्पा टप्पा चालल्यात पुढच्या प्लॅनिंगविषयी.
शांत केला अनिल.
तर मित्रांनो, आम्ही परतीच्या प्रवासाला चाललोय, घरी चाललोय. 3 दिवस खूप मजा आली. एकमेकांना भेटलो आम्ही, नवीन चेहरे आणि नवीन मित्र भेटले आम्हाला, तर बरं वाटलं.
आपण जुनेच आहे रे.
नाही, आपण जुने आहेत रे, पण भेटलो, बरं वाटलं.
अरे भाई, हा,
आता परतीच्या प्रवासाला निघालोय. परतीच्या प्रवासाला पण सगळे काय मस्ती करणार आहेत, तर ते आपण आता पुढच्या ह्याच्यात. आणि असेच आमचे नवीन नवीन ब्लॉग येत राहतील, तर लाईक करा आणि सबस्क्राईब करत राहा.
आणि बाबूला कॉन्टॅक्ट करा.
गाडीची बॅटरी उतरली म्हणून सगळे धक्का मारून धक्का स्टार्ट करतायत आणि ते धक्का स्टार्ट करून मेन गॅरेजला नेणार आहेत सोल्युशन काढण्यासाठी.
आमची गाडी बंद पडली बॅटरीमुळे. आता बॅटरीवाल्याला बघायला गेले विकी वगैरे, बघूया.
आम्ही कुडाळ हायवेला आहे आणि कुडाळमध्ये आमची गाडीची बंद पडली गाडी ही इनोवा, अल्टरनेटिव्ह खराब झाला आहे, बॅटरी काढली, आता गॅरेजवाले काम करतात. सगळे त्रस्त झाले उन्हाने. काय अनिल?
हो, खूप गरम होते.
ऊन खूप जास्त आहे, ते पण त्रस्त झालेत. तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, आता गॅरेजवाला करतोय काम, बघूया कधी होतं.
तो विकी फोनवर तिथे लागलाय. आता सगळे आपले आपले CA करतायत आपला टाइमपास. गाडीचं जसं काम लवकर होईल तसं आम्ही निघू बॅक टू होम.
Back to.
आपली आमची गाडी रेडी झाली इनोवा, आणि या अशा बॅगा इथे ठेवल्यात. तर याची काय मस्ती चालली आहे, रेडबुल घेतलेला पण तो काय रेडबुल फुटला पडून, तर तो एक विषय होता. तर आता गंभीरतेचा विषय आपण नाही घेणार इथे. चला बघा, बोलायचं तर बोला,
लाईक करा, फॉलो करा.
तर गाईज आमचा 3 दिवसाचा जो पिकनिक होती ती खूप छान होती. जायचं कुठे होतं आणि गेलो कुठे? जायचं होतं आपल्याला बांद्याला, पण गेलो कुठे?
पण बांधायला मालवणाला.
चांद्याला. तर अशी आमची पिकनिक आहे, तुम्ही पिकनिक बघा, मस्त मजा येईल. आणि या आमच्या पिकनिकला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या
हो.
हा व्हिडिओ.